वेदशास्त्राचा आधार घेत असताना त्याच्यामधील वर्म आपल्या लक्षात आली पाहिजे आणि ते वर्म त्या पद्धतीनं तो वागला पाहिजे, त्या पद्धतीने त्यानं भक्ती केली पाहिजे. आणि पण भक्ती करत असताना सुद्धा सर्व भावे त्या भगवंताला काय फक्त भाव पाहिजे. तुमचं काही देणं घेणं त्या देवाशी काय नाही. त्या भगवंताला नुसता भाव, जसा तुमचा भाव तसा देव आहे. मग ती शक्ती आता भगवंताला आपलंसं करायचं आहे, त्या वेदशास्त्राचा आधार घ्यायचा आहे, मग देवाची कृपा तुमच्यावर पाहिजे, तुम्हाला सद्गुरू लाभला पाहिजे, सद्गुरूची तुमच्यावर कृपादृष्टी पाहिजे, तर तुम्हाला ती शक्ती प्राप्त होणार आहे. मग तुम्हाला तुमचा भक्तीचा मार्ग सुकर होणार.